मित्रांनो नमस्कार. हा व्हिडिओ, हे लोकेशन आहे मित्रांनो कसपटे वस्तीच्या पुढचा चौक, जो एक जगताप डेअरीकडे जातो आणि एक सरळ गेलो तर आपण तर अ, विशालनगर आणि औंध असा जातो. आणि राईट साईडला आता बालेवाडीकडे जाण्यासाठी नवीन अ, नदीवरचा पूल बनलेला आहे, तर अ, तिथलं हे लोकेशन आहे. तर अ, मित्रांनो, या ठिकाणी आपण जर समजा अशा प्रकारे जर जाम झालेला असेल तर सर्वांनी झेब्रा क्रॉसिंगच्या पाठीमागं थांबायचं.
साधारण पुढे नेऊन लावा गाडी, मग पुढे झाले लोक.
हा?
पुढे नेऊन लावायची की गाडी.
आता ब्लॉक निघणारच नाहीये, या लोकांनी थांबलं पाहिजे. तर यानं पण थांबायला पाहिजे, थांबलाय तो. आता इथं जोपर्यंत तो चौक क्लिअर होत नाही तोपर्यंत, सिग्नल चालू जरी असेल तरी पण. आपल्या इथं पाहिलं असेल की कोणीही थांबण्याचं नाव घेत नाही आहे आणि थांबत देखील नाही आहेत. जर चौक जाम असेल तर तिथं सर्वांनी चारी बाजूनं झेब्रा क्रॉसिंगच्या पाठीमागं थांबायचं. त्यानं होतं काय मित्रांनो की आपला एक अ, थोडासा वेळ जातो, पण सर्व क्लिअर झाल्याच्या नंतर ऑटोमॅटिक तो चौक आपल्याली अ, वाहतुकीसाठी फ्री होऊन जातो आणि आपण असे अडकले जात नाही आहेत. तर इथं पाहिलं असेल की कोणीही थांबण्याचं नाव घेत नाही आणि काहीही नाही आहे. मग याच्यानंतर व्हिडिओ थोडासा इंटरेस्टिंग आहे, बघण्यासारखा आहे, शिकण्यासारखा आहे. जर योग्य वाटला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर अ, मित्रांनो, पुढं पाहू शकता आता सर्वजण जाम आहेत. आमचं जाण्याचं सिग्नल चालू आहे, पण गाड्या हलण्याचं नाव घेत नाहीत. का तर इकडे एक मोठी गाडी अडकली आहे, राईट साईडचे टेम्पो. यांनी पण माझ्यासोबतच होते. जर हे जर पाठीमागे थांबले असते तर आता हे समोर एक पांढऱ्या कलरचा टेम्पो आहे, तो मात्र अगोदरच अडकलेला आहे, तर त्यांना जाऊ द्यायला पाहिजे होतं आणि ते गेले असते तर सर्व अ, चौक हा क्लिअर झाला असता. पण अ, इथं फार अ, महत्त्वपूर्ण आहे सर्व की लोकांची मेंटॅलिटी बघता येईल तुम्हाला, लोकांचं विचार बघता येतील, भरपूर काही शिकण्यासारखं आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ मिस नका करू. तर इथं पहा आता या ठिकाणी जो तो आपला स्वतःचा विचार करतो मित्रांनो आणि सर्वजण अडकतायत. जर इथं सर्वांचा सर्वांनी विचार केला तर मला वाटत नाही आहे की सर्वजण अडकले असते. इथं कोणीही अडकलं नसतं. एक एक सिग्नल फक्त सर्वांना थांबायचं होतं आणि एक एक सिग्नल थांबून जर अ, सर्वजण अ, आपले सिग्नल फॉलो करून जर पुढे गेले असते तर आतापर्यंत मी देखील गेलो असतो. का तर मी पाठीमागं थांबत होतो आणि मी थांबून सर्वांनी जर तसं थांबले असते तर या सिग्नलमध्ये सर्वजण क्लिअर झालो असतो आम्ही आणि पुढं निघून गेलो असतो आणि चौक देखील अ, म्हणजे मोकळा झाला असता, म्हणजे मोकळा श्वा श्वास घेतला असता तिथं चौकानं देखील.
हो दादा, रिक्षा घ्या ना थोडी पुढं.
तर इथून पुढचं थोडंसं इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला कळतंय की नाही मला माहिती नाही आहे. तुम्ही जर व्हिडिओ लक्षपूर्वक पाहिला तर ते इंटरेस्टिंग काय आहे ते समजेल. आणि मी थांबतोय मात्र आता इथं मी खाली उतरलो मित्रांनो. नंतर खाली उतरून मी थोडंसं क्लिअर करण्याचा प्रयत्न पण केला, पण नंतर पुन्हा अंदाज असा दिसला की कोणीही आपलं ऐकणार नाही आहेत, आपल्याकडं तेवढी पॉवर नाही आहे आणि आपण तेवढं कंट्रोल पण करू शकणार नाही आहेत, हे आपण ब पाहिलं. हां, जर मला साथ देणारे अजून दोघं तिघं जण असते तर मी अवश्य ते क्लिअर केलं असतं. दोन मिनटं पाच मिनटं तिथं थांबून पाच मिनटात पूर्ण चौक रेग्युलर सिग्नलवरती घेऊन आलो असतो, रेग्युलर सिग्नलमध्ये घेतला असता आणि त्याच्यानंतर पुढे गेलो असतो आम्ही. तर इथं पाहता यांना हे जे इकडून आलेत बी आर टी एस रोडमधून हे टू व्हीलरवाले दादा, आणि यांना लेफ्टला जायचं आहे. तर या छोट्या छोट्या चुकी असतात, नाही केल्या पाहिजेत सर्वांनी. पण आपल्या इथं फक्त आपण डोकं सोबत आणतो आणि मेंदू मात्र आपला फ्रीजमध्ये घरी ठेवतो, तो का तर तो खर्ची होऊ नये म्हणून. भरपूर जण आहेत असे, भरपूर म्हणण्यापेक्षा सर्वच जण. मी देखील आलो, मी खाली उतरलो होतो तिकडं क्लिअर करत होतो, पण मी देखील परत आलो. हे बी आर टी मधून आलेत साहेब, आता काय बोलावं यांना.
नाही ना, काय करायचं आता बोला.
त्यांना थार घेतली काढून थारवाल्याने. आता हा घासणार आला, शंभर टक्के घासणार, शंभर टक्के घासणार.
घासू द्या म्हणून काय, घासलाच पाहिजे आता.
तो का शंभर टक्के घासणार. हा अडकेलं, बरोबर अडकेलं त्यानं, बरं केलं. हे इकडून नाही ना,
थोडं थांबायचं ना, जायला लागलाय ते सगळं. ओढ काच बाबा,
आता वळ तुझी जाऊ दे, माझी बॅटरी जळण, काय होणार आहे, होऊन तरी काय होणार आहे.
तिथंच थांबला असता थोडा, ही गाड्या काय.
तर हे आहेत आपल्या देशाचे तेजस्वी नागरिक, ज्यांनी लेफ्ट राईट साईडला बी आर टीचा रोड आहे, बी आर टीच्या रोडमधून यांना लेफ्टला जायचं इथून, आणि ट्रॅफिक असल्यामुळे त्यांनी बी आर टीच्या रोडमध्ये टाकली गाडी आणि आता हे लेफ्टला काढता काढतायत गाडी. तर एवढे मूर्ख लोक आहेत, आता काय बोलावं यांच्याबद्दल. तर इथं मी मात्र जे होईन ते होईन, आता मी गाडी काढायला लागलो ना की मग मी घासण्याचा पण विचार करत नाही, आणि घासली तर घासली, त्याच्याशी काही घेणं देणं नसतं आपलं. आपण डायरेक्ट गाडी घा घालत असतो मग, आणि चुकीचं असेल तर समोरच्याचा विचार पण नाही करायचा.
पुन्हा सर लागलं बघा मागं.
तर ह्या गोष्टी करत बसण्यापेक्षा सर्वांनी जर थोडंसं माइंड जर समजा शांत ठेवलं तर सर्वजणच पुढं जातील, हेच मला याच्यातून सांगायचं होतं. आणि जर एखादा थांबत असेल तर त्याला गाडी काढायची कशी हे देखील त्याला माहिती असतं, आणि कुठून गाडी काढायची हे देखील माहिती असतं. तर सर्वांनी सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, सर्वांनी सर्वांचा विचार करून जर गाडी चालवली तर मला नाही वाटत ट्रॅफिक होईल म्हणून. पण लोक अजिबात विचार करत नाही आहेत आणि न विचार करता गाडी चालवतात आणि सर्वजण त्या ठिकाणी अडकले जातात. कुठूनही कोणीही आणि कसंही घुसल, कुठूनही गाडी काढण्याचा प्रयत्न करेल, आणि त्याच्यामध्येच सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो ट्रॅफिक होतं. जर या ठिकाणी सर्वजण थोडा वेळ थांबले असते तर चौक क्लिअर व्हायला एक दोन मिनिटं लागले असते फक्त. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.